मराठवाड़ा और विदर्भ में सोयाबीन और कपास इसके वजह से तकलीफ हो गई. दूध पाँच हज़ार एक सौ तो कम से कम सोयाबीन का एम एस पी चाहिए कि ये अभी चुनाव में थोड़ा हमको तकलीफ होगा, तकलीफ हो गई ये प्याज की वजह से. नासिक की तरफ में प्याज ने रुला दिया के लिए थोड़ा हमारी सरकार ने किया हुआ है. तो सोयाबीन और कपास के लिए भी हमने साढ़े चार हज़ार करोड़ रुपए का प्रावधान किया है, लेकिन आचार संहिता लग गई तो उसको उसको हम लोग अभी अमल में लाएंगे. लेकिन अभी आ, उस दिन हम प्रधानमंत्री जी से भी बात कर रहे थे कि कैसे ये हमें करना है, प्याज के बारे में निर्णय लेना है, सोयाबीन है, कपास है, इसके बारे में निर्णय लेना पड़ेगा. और जो प्याज में एक्सपोर्ट में जो कंट्रोल किया था उसके ऊपर हमें बारीकी से ध्यान देना पड़ेगा. एम एस पी का जो बात है कापा सोयाबीन का, उसको हमें थोड़ा ध्यान देना पड़ेगा, क्योंकि पाँच हज़ार एक सौ तो कम से कम सोयाबीन का एम एस पी चाहिए और कपास के लिए भी हमें कुछ आ, सोचना पड़ेगा. और मिलेट जो है, मिलेट में जैसे मैं एक बार मीटिंग में गया था, मोदी जी ने मीटिंग बुलाई थी आ, एक साल पहले, वो पल्सेस और इसके बारे में तिलहन और तिलहन, दलहन और तिलहन को प्रमोट करेंगे. जो बाहर से तेल आता है बहुत ज़्यादा पैमाने पे आता है, इसलिए हमारा जो तेल है यहाँ पर, यहाँ का प्रोडक्शन कॉस्ट ज़्यादा है, तो वहाँ पर इम्पोर्ट ड्यूटी जो है वो कम है, उसे कुछ विचार करना पड़ेगा, पुनर्विचार करना पड़ेगा, ताकि हमारे यहाँ ज़्यादा प्रोडक्शन हो जाए और हमारे यहाँ का ही तेल लोग खाए. आत्मनिर्भर कभी बनेंगे हम? आत्मनिर्भर भारत करना है हमें, हम स्वयंपूर्ण भारत की ओर जा रहे हैं. आत्मनिर्भर.
बघितला तुम्ही हा व्हिडिओ? हे कशाचे परिणाम आहेत? हे तुमच्या मतदानाचे परिणाम आहेत. आपण बघतो पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये कबूल केलं की शेतकऱ्यांचा आम्हाला फटका बसलाय. त्यांनी सुद्धा उल्लेख केला कांदा, सोयाबीन, कापूस. ठीक आहे. त्यानंतर अजित पवार बोलले आणि त्यानंतर आता खुद्द मुख्यमंत्री बोलले आणि मुख्यमंत्री असंही म्हणाले की मी पंतप्रधानांच्या सुद्धा हे कानावर घातलेलं आहे की हा जो आम्हाला फटका बसलेला आहे, मी सुद्धा शेतकऱ्याचा मुलगा आहे. आणि एकंदर ते आता स्वतः म्हणजे मुख्यमंत्री जात नसतात कुठल्या हमीभावाच्या बैठकीमध्ये, जी काय सीएसीपीची मीटिंग होते त्याच्यामध्ये मुख्यमंत्री जात नसतात, परंतु आपले मुख्यमंत्री त्या ठिकाणी गेले आणि एकंदर त्यांनी स्वतः बोलले की सोयाबीनला पाच हजार प्लस त्या ठिकाणी भाव मिळाला पाहिजे, असं हमी भाव मिळाला पाहिजे, अशा पद्धतीची तरतूद आम्ही करू. त्यानंतर ते असं म्हणाले की कापसाला सुद्धा मागच्या वर्षीपेक्षा जास्तचा हमीभाव त्या ठिकाणी कसा देता येईल यासाठी सुद्धा मी केंद्रासोबत बोलेल. आणि एकंदर सगळं त्यांना आता कळालेलं आहे. हे कशामुळे झालंय? हे तुमच्या मतदानामुळे झालंय. आपल्याला माहिती आहे आधी खासदारांना या गोष्टी कळत नव्हत्या का बीजेपीच्या कळत होत्या, ते वरिष्ठांशी बोलत होते की सोयाबीनला भाव नाही म्हणून सोयाबीन उत्पादक नाराज आहे, कापूस उत्पादक नाराज आहे, संत्रा एक्सपोर्ट होत नाही म्हणून संत्रा उत्पादक नाराज आहे, त्या ठिकाणी कांद्याचे बेकार हाल आहेत. परंतु केंद्र सरकार किंवा भाजप सरकार यांना जे बहुमत मिळालं होतं दोन हजार एकोणीस दोन हजार चोवीस याचा त्यांना खूप गर्व, खूप अहंकार आला होता. त्यामुळे शेतकऱ्यांना ते गृहीत धरत होते. एक्झाम्पल द्यायचं झाले तर वर्ध्याचे माजी खासदार रामदास तडस यांनी एका कॉल रेकॉर्डिंगमध्ये स्वतः कबूल केलं की आम्ही जेव्हा अशा पद्धतीचा विषय वरती काढतो त्यावेळेस रहना है तो रहो, नाही तो रिझाईन दे के घर पे बैठो, अशा पद्धतीची भाषा आमच्यासोबत वापरली जाते. आणि हीच जी गोष्ट आहे ती भाजपला बहुमतापासून दूर ठेवण्यामध्ये त्या ठिकाणी कारणीभूत ठरली. आणि आता जे काय अजित पवार असतील, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा आता नवनिर्वाचित केंद्रीय कृषी मंत्री मध्य प्रदेशचे मामा शिवराजसिंग चौहान असतील किंवा पियुष गोयल असतील, हे आता ऍक्शन मोडवर आलेले आहेत. आणि भविष्यामध्ये शेतीचे धोरणं, शेतमालाचे भाव हे सरकारमुळे पडणार नाहीत इतकं तरी सध्याच्या त्यांच्या वागणुकीहून त्या ठिकाणी वाटत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क जर राहिलं आणि एकंदर या सगळ्या गोष्टीचा विचार करून मतदान जर केलं तर नक्कीच आपले दिवस येतात, कुठल्याच संघटनेची आपल्याला त्या ठिकाणी गरज पडत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आवाज उठवणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी आपलं मतदान रूपी रोष त्या ठिकाणी दाखवणं गरजेचं आहे. विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र या चारही विभागातल्या शेतकऱ्यांनी जागरूक राहून मतदान केल्यामुळं आणि त्यांचे खासदार पाडल्यामुळं आज सरकार लाईनवर आलेलं आहे. हे संपूर्ण तुमचा विजय आहे, तुमच्या एकीचा विजय आहे आणि तुम्ही मुद्द्यांवर विजय मुद्द्यांवर मतदान केलं त्याचा हा विजय आहे. धन्यवाद.